नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा भाव मित्रांनो अहिल्यानगर येथे आज एकूण गावराग कांद्याच्या पंचवीस हजार सेहेचाळीस कांदा गोन्यांची दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान